कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराला आता अंतिम टप्प्यात पोहोचत असताना प्रत्येक प्रभागात प्रचाराची रंगत वाढताना पाहायला मिळतीये. प्रभाग क्रमांक 6 मध्ये काँग्रेसचे उमेदवार प्रतापसिंह दत्ताजीराव जाधव सरकार यांच्या प्रचारफेरीला आज नागरिकांचा उद्दंड प्रतिसाद मिळाला. रंकाळा स्टँडपासून उत्तरेश्वर पेठ, शुक्रवार पेठेतील गल्लोगल्ली जाधव सरकार यांनी थेट नागरिकांशी संवाद साधत विश्वासाचं नातं अधिक घट्ट केलं. या प्रचारफेरीत राजघराण्याची उपस्थितीही लक्षवेधी ठरली. कोल्हापूर महापालिका निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात येत असताना प्रभाग क्रमांक 6 मध्ये जाधव सरकार यांचा जोरदार जनसंपर्क दिसून येतोय. आज सकाळपासूनच रंकाळा स्टँड परिसरात प्रचार फेरीला सुरुवात झाली. उत्तरेश्वर पेठ, शुक्रवार पेठेतील अरुंद गल्ल्यातून फिरताना प्रत्येक नागरिकाशी थेट संवाद, समस्या ऐकून घेण्यावर त्यांनी भर दिला. विकास, विश्वास आणि संवाद या त्रिसूत्रीवर आधारित प्रचारामुळे नागरिकांनीही जाधव सरकार यांना भरभरून प्रतिसाद दिला. या प्रचारफेरीत छत्रपती मालोजी राजे, मधुरिमा राजे यांची उपस्थिती कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह निर्माण करणारी ठरली. घोषणाबाजी, जल्लोष आणि उत्स्फूर्त सहभागातून प्रभाग क्रमांक 6 मध्ये निवडणुकीचा रंग अधिक गडद होताना दिसतोय.